डॉ सतीश लड्डा यांना दिव्यांग भूषण पुरस्कार. महाराष्ट्र राज्य दिव्यांग कर्मचारी संघटना धाराशिवच्या वतीने दरवर्षी दिव्यांग क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना विविध पुरस्काराने सन्मानित करण्यात येते. यामध्ये बीड येथील सुप्रसिद्ध होमिओपॅथिक तज्ज्ञ डॉक्टर सतीश लड्डा यांना दिव्यांग भूषण पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. यावेळी त्यांना मानचिन्ह प्रदान करण्यात आले. पुरस्कार 3 डिसेंबर रोजी धाराशिव येथे जिल्हाधिकारी डॉक्टर मौनक घोष यांच्या हस्ते देण्यात आला. यावेळी खासदार ओमराजे निंबाळकर, जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य अधिकारी विलास जाधव, संघटनेचे जिल्हा अध्यक्ष महादेव शिंदे पाटील, विभागीय उपाध्यक्ष सुधीर काळे, राज्य संचालिका अंजना पापडे यांच्यासह जिल्हा परिषदेतील समाज कल्याण विभागाचे विविध अधिकारी या कार्यक्रमाला उपस्थित होते. मागील 30 वर्षांपासून होमिओपॅथिक उपचार पद्धतीने हजारो रुग्णांना बरे करणारे डॉक्टर लड्डा हे स्वतः दिव्यांग आहे आणि महाराष्ट्रातील हजारो दिव्यांगांना त्यांच्या दैनंदिन अडचणीत तत्पर मदत करतात. त्यांच्या दिव्यांग हिताच्या कार्यामुळे अनेक दिव्यांगजनांना त्यांच्या रोजच्या अडचणी सोडवण्यासाठी मोलाची माहिती देत असतात व त्यांची मोठ्या प्रमाणात मदत होत असते. डॉक्टर लड्डा यांनी दिव्यांगांचे हिताचे अनेक माहितीवर व्हिडिओ बनवले आणि प्रत्येक GR परिपत्रक सुलभ भाषेत प्रत्येक दिव्यांगापर्यंत पोहोचण्यासाठी प्रयत्न केला. महाराष्ट्र राज्य दिव्यांग कर्मचारी संघटना यांनी त्यांची दखल घेऊन त्यांना दिव्यांग भूषण पुरस्कार हा गौरवण्यात आले. 87NPS News, Nilesh Shekokar, Nashik.